मंडळी, नवी मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील यांचं नाव देण्यात येणार आहे, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या दिवशी स्पष्ट केलं. परंतु मंडळी, नवी मुंबई विमानतळाला दि. बा. पाटील यांचंच नाव का? नवी मुंबई विमानतळाला नाव द्यायचं होतं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं द्यायचं होतं. नवी मुंबई विमानतळाला नाव द्यायचं होतं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं द्यायचं होतं. परंतु दि. बा. पाटील हे कोण आहेत, का द्यावं त्यांचं नाव? नवी मुंबईत खरा भूमिपुत्र टिकला म्हणजेच दि. बा. पाटील यांच्याच मुळे. नवी मुंबई विमानतळाला दि. बा. पाटील यांचं नाव द्यायचं म्हणून अनेक आंदोलने उभे केली. परंतु कोण आहेत हे दि. बा. पाटील आणि काय आहे त्यांचा इतिहास, काय आहे त्यांचं योगदान, हे सांगणारा आजचा व्हिडिओ. खरं तर मंडळी, अंधारातील इतिहास आपण उजेडात आणतोय आणि आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की नक्की कोण होते दि. बा. पाटील. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहत आहात GTinfo channel. आमच्या मनानं घेतलाय ठाव, नवी मुंबई विमानतळाला दि. बा. पाटील यांचंच नाव. वडील बालू गौरू पाटील, आई मधुबाई पाटील यांच्या पोटी एक सोन्यासारखं रत्न तेरा जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी रत्न जन्माला आलं. नाव त्यांचं दिनकर बाळू पाटील उर्फ दि. बा. पाटील. दि. बा. पाटील यांचा जन्म आगरी समाजामध्ये पनवेल तालुक्यातील जासई या गावी झाला. दि. बा. पाटील यांचे वडील शेतकरी आणि शिक्षक होते. दि. बा. पाटील यांचे कठीण शिक्षण मोठ्या परिस्थितीतून आर्थिक टंचाईला मात करून त्यांनी पुण्यामध्ये वकिलाचे शिक्षण पूर्ण केले. भाऊ आत्माराम बालू पाटील यांनी सुद्धा दि. बा. पाटील यांच्या शिक्षणासाठी फार भरघोस अशी दि. बा. पाटील यांना मदत केली. दि. बा. पाटील यांच्या पत्नी म्हणजेच उर्मिला दिनकर पाटील हे के व्ही कन्या महाविद्यालयामध्ये शिक्षिका होत्या. तसेच मंडळी, पनवेल पालिकेचे नगराध्यक्ष म्हणून दि. बा. पाटील यांनी काम बघितलं. त्यानंतर मंडळी, पनवेल उरण विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा दि. बा. पाटील हे आमदार होते. तसेच विरोधी पक्षाचे दोन वेळा खासदार सुद्धा दि. बा. पाटील होऊन गेले. पनवेल नगर परिषदेचे ते पहिले अध्यक्ष होते. कुलाबा बोर्डाचे ते सदस्य सुद्धा होते. महाराष्ट्राच्या सीमा लढ्यात त्यांनी तब्बल अकरा महिन्यांचा तुरुंगवास सुद्धा भोगला होता. अनेक कायद्यांच्या मसुदा मंजुरीसाठी दि. बा. पाटील यांचे खरे योगदान आहे. सिटी इंटरनॅशनल कॉर्पोरेशन उर्फ सिडको ही सरकारी संस्था त्यावेळी नवी मुंबईची बांधणी करत होते. त्या काळात पाटलांनी नवी मुंबई सिडको ते जे एन पी टी प्रकल्पग्रस्तांचे जनतेचे खरे नेतृत्व दि. बा. पाटील यांनी केले. अहो, शेतकरी कष्टकऱ्यांसाठी सारं आयुष्य त्यांनी झिजवलं. ऐनवेळी पोलिसांचा लाठीमार सुद्धा त्यांनी सहन केला, कारावासही पत्करला. साधी राणी आणि उच्च विचारसरणी असा दि. बा. पाटील यांचा राहणीमान होता. अहो, ज्या ज्यावेळी दि. बा. पाटील उभे राहायचे त्या त्यावेळी सत्ताधारी पक्षाच्या गोटात शांतता पसरत असे. शेतकरी कामकरी पक्षाला दि. बा. पाटील यांनी मोठे केले आणि जोपर्यंत शेतकरी कामकरी या पक्षामध्ये दि. बा. पाटील होते तोपर्यंत राजकीय पक्ष म्हणून विरोधी पक्ष हा महाराष्ट्रात राजकीय शेतकरी पक्ष म्हणून नेमला गेला. आज सिडकोने नवी मुंबई पूर्ण व्यापली आहे. याच नवी मुंबईच्या शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या जात असताना निव्वळ दहा वीस हजार एकरनी भावाने घेतल्या जात होत्या, परंतु दि. बा. पाटील यांच्यामुळे जमिनीला चांगला भाव आला. आणि मंडळी आणि मंडळी जासई गावातील पाच शेतकरी या लढ्यात मारले गेले, शंभर शेतकरी हे जखमी झाले आणि पोलिसांचा लाठीमार, पोलिसांचा गोळीबार हा सुरूच होता. परंतु हा लढा मात्र शेतकऱ्यांनी जिंकून दाखवला आणि सिडको परिसरातील जास्तीत जास्त जमिनीला जास्तीत जास्त भाव हा मिळवला गेला. ते ते म्हटलं म्हणजेच दि. बा. पाटील यामध्ये खूप मोठे योगदान त्यांचं होतं. रायगड आणि नवी मुंबईतील सामान्य आगरी जनतेसमोर दि. बा. पाटील यांचे जिव्हाळ्याचं नातं होतं. पुढे शेतकरी कामगार पक्षातून दि. बा. पाटील हे बाहेर पडले आणि सोळा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आणि मंडळी, या व्यतिरिक्त दि. बा. पाटील यांनी समाजसेवा काय काय केली आहे हे पुढील प्रमाणे आपण सविस्तर पाहूया. दि. बा. पाटील यांनी एकोणीसशे सत्तावन्न साली शेतकरी कामगार पक्षाचे मध्यवर्ती चिटणीस म्हणून त्यांनी काम केले. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी असे सलग पाच वेळा ते आमदार होऊन गेले. एकोणीसशे साठ मंडळी, एकोणीसशे साठ मध्ये पहिले हायस्कूल त्यांनी जासई गावात सुरू केले. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर मध्ये महाराष्ट्र राज्य शेतकरी सभेचे ते अध्यक्ष होते. मंडळी, एकोणीसशे सत्तर मध्ये पनवेलमध्ये वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय त्यांनी स्थापन केले. एकोणीसशे सत्तर पासून सिडको संग्राम हा चालूच होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा सिडको लढा देशभर गाजला. प्रकल्पग्रस्तांना साडेबारा टक्के भूखंड लाभ झाला. अजूनही जे एन पी टी लढा हा मंडळी चालूच आहे. प्रमुख म्हणजेच जागेच्या बदली साडेबारा टक्के भूखंड त्यांनी शेतकऱ्यांसाठी मिळवून दिला. हेच आजच्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची आपल्याला ग्वाही पाहायला मिळेल. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर विधानसभेचे पक्ष प्रतोद अंदाज समिती, लेखा समिती, उपविधान समिती, आश्वासन समिती आदी समि-, समित्यांवर त्यांची लक्षवेधी म्हणून त्यांनी काम केले. तर मंडळी, अजूनही दि. बा. पाटील हे थांबले नाही. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी मध्ये त्यांनी विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून काम केले. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पनवेल नगर प-, परिषदेचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या बेळगाव कारावासाच्या आंदोलनात अकरा महिन्यांचा तब्बल तुरुंगवास त्यांनी भोगला. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये खासदार म्हणून दोन वेळा ते निवडून आले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये महाराष्ट्र शासनाचा पहिला उत्कृष्ट वक्ता म्हणून संसदीय पुरस्कार त्यांनी मिळवला. आगरी दर्पण मासिकाचे नियमित प्रकाशन त्यांनी सुरू केले. महात्मा फुले, शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचे आग्रही ते प्रचारक होते.
आगरी, कोळी, कुणबी, कराडी अशा भूमिपुत्रांचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, लोकनेते म्हणून त्यांचा आजही उल्लेख होतो. मंडळी, दोन हजार तेराची एक दुःखद घटना. पनवेल येथे राहत्या घरी चोवीस जून दोन हजार तेराला त्यांचं दुःखद निधन झालं आणि गरिबांचा कैवारी हरपला आणि सर्वत्र वातावरण पसरले. तर मंडळी, दि. बा. पाटील हे शेतकरी समाजवादी पक्षाचे एक नेते असून समाजासाठी एवढं त्यांनी केलं आणि दि. बा. पाटील यांचं स्वतःचं घर सुद्धा नव्हतं. नंतर लोकवर्गणीतून दि. बा. पाटील यांनी स्वतःचं घर बांधलं गेलं. तर मंडळी, आता बोला, कोण होते दि. बा. पाटील आणि काय होतं त्यांचं समाजासाठी योगदान? अहो, जो माणूस याच मातीत जन्मला, जो माणूस याच भूमिपुत्रांसाठी आयुष्यभर लढला आणि याच मातीत त्याचं निधन झालं, म्हणून नवी मुंबई विमानतळाला का नाव त्याचं देऊ नये? अशा वेळी याच माणसाचं नाव देण्यात यावं ही भूमिपुत्रांची, स्थानिक भूमिपुत्रांची, आगरी, कोळी, कुणबी, कराडी समाजाची हीच मागणी आहे. जोपर्यंत नवी मुंबई विमानतळाला दि. बा. पाटील यांचं नाव देत नाही तोपर्यंत हा भूमिपुत्र हा अन्याय सहन करणार नाही, तोपर्यंत हा भूमिपुत्र शांत बसणार नाही. चला तर मंडळी, आज घेऊ निरोप, पण जाण्या अगोदर दि. बा. पाटील यांचा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला तर अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी GTinfo चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मंडळी, आज घेऊ निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दि. बा. पाटील. धन्यवाद.